19 फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव सोहळा साजरा होत असून या पार्श्वभूमीवर सातपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत शांतता समिती व शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची बैठक नवीन इमारत पोलीस स्टेशनच्या आवारात आयोजित करण्यात आली होती. उत्सव समितीच्या वतीने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं असून सोशल मीडियाद्वारे कोणाच्या धार्मिक भावना दुखावणार नाही याची काळजी घ्यावी. शिवजन्मोत्सव सोहळा समितीचे अध्यक्ष अनिल गडाख यांनी या काळात पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्याची मागणी केली. यावेळी RPI जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, फारुख पठाण आदींनी मनोगत व्यक्त केली.
अभिमान आहे की आपल्यासारख्यांनी ना मार्गदर्शन केलं. त्या साहेब सातत्यानं जनतेच्या आमच्या संपर्कात असतात. बरोबर काय, त्यांना आम्ही अशी मागणी करीत असतो की किमान मिरवणुकीला या, नारळ वाढवायला या, हार घालायला या, त्यावेळी आपण मिटिंगला येता, यापेक्षा आम्हाला आपला अभिमान जास्त आहे. शिवजयंतीचा उत्सव जरी एक शिवजयंती जरी असली साहेब, जरी 11 मंडळ एकत्र असले, हे जरी एक असले, परंतु तसं नाही. ही गल्लीबोळात छत्रपती शिवजयंती साजरी होणार आहे. गल्लीबोळात फ्लोट लावणार आहेत, गल्लीबोळात छत्रपतींच्या प्रतिमा लावणार आहेत, गल्लीबोळात पुतळे लावणार आहेत. ही फक्त कार्यक्रमापुरती एक समिती आहे, लक्षात घ्या. तो फक्त जाणता राजाच्या ठिकाणी होणारी एक जी वेगळे वेगळे जे कार्यक्रम असतात त्याऐवजी होणारी एक समिती आहे. असं नाही का सातपूर शहरात मग मिरवणूक होणार नाही, मग जयंती, असं काही नाही. ज्याच्या त्याच्या पद्धतीने माझा वार्ड आहे 25-30 हजाराचा, मी 25 वर्ष निवडून होतो, आम्ही छत्रपती शिवजयंती करणारच आहे. मात्र ह्या समितीला आमचं समर्थन राहणार आहे. कशासाठी? की जे चांगले काम करतात.
तर आपण ही मीटिंग बोलावली आहे. शिव कमी झालेला आहे आणि जसं राजू बोलले, अंबिका स्वीट्स ते सावरकर नगर राज्य कर्मचाऱ्यांच्या समोरचा जो रस्ता आहे तो खरोखरच खूप ब्लॉक होतो. तर आपण फक्त एक 2-4 तासाकरता ती ट्रॉफिक दुसऱ्या मार्गाने समजा वळवली तर अपघातीची भीती राहणार नाही. आपल्या कॉलनीमध्ये अपघाताचे खूप प्रमाण वाढलेले आहे. आता काल पण आमचे भादेकर मामा यांचं अपघाती निधन झालेलं आहे आणि बसवाल्याच्या चुकीमुळे झालेलं आहे.
एक चांगली गोष्ट आहे, अतिशय चांगली. मी सातपूरमध्ये जेव्हा आलो होतो सुरुवातीला, पहिला गणेशोत्सव होता. गणेशोत्सवाच्या वेळेस मी पाहिलं की इथे गणेशोत्सवाची सुद्धा एक सातपूरच्या नावाने कमिटी होती, एक गणपती होता. तसंच या शिवजन्मोत्सवानिमित्त जे ग्राउंडवर कार्यक्रम होणार आहे त्याची आपण एक समिती नेमली. त्या समितीमार्फत एक कार्यक्रम चांगला घेत आहे. हे चांगलं आहे की ही विधायक परंपरा आहे. चांगल्या पद्धतीने आपण जे महापुरुषांना अपेक्षित होतं एकत्र येणं, ते आपण एकत्र येतोय. तर त्या पद्धतीने तो कार्यक्रम जो ग्राउंडवर होणार आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीने होईल यात मला काही शंका नाही.
पुरेसा पोलीस बंदोबस्त आम्ही देणारच आहोत. फक्त एक करा, आपले एक 20-30 स्वयंसेवकांची यादी आमच्याकडे द्या, त्यांची एक शॉर्ट मीटिंग घेऊ आम्ही 2 दिवस आधी. काय काय करायचं, कसं करायचं, स्वयंसेवकांबरोबर एक नियोजन करू परत त्या ठिकाणी. आणि रस्त्याचा ट्रॅफिकचा जो काही प्रश्न मांडला आहे तर तोही आपण करून घेऊ.
व्यासपीठावर सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, डीबी पथकाचे सागर गुंजाळ, भूषण शेजवळ तसंच कर्मचारी उपस्थित होते. या बैठकीस RPI जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे, फारुख पठाण, समाधान देवरे, राजेश खताळे, पुंडलिक बोडके, सुहास नाना गडाख, पप्पू कुटे, समाधान जगताप तसंच शिवजन्मोत्सव समिती 2024चे अध्यक्ष अनिल गडाख, कार्याध्यक्षा फरीदा सलीम शेख, उपाध्यक्षा जान्हवी तांबे, चिटणीस भगवान काकड, प्रसिद्धी प्रमुख तुषार ढेपले आदींसह सातपूर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजेश मोरे, NEWS TODAY, Satpur.